Jalgaon Jamod तालुक्यातील जामोदात गणरायाचे वाजत गाजत उत्साहपूर्ण व भक्तिमय वातावरणात शनिवार सात सप्टेंबर रोजी आगमन झाले. गणेशोत्सव मंडळासह भाविकांनी जल्लोषात आपल्या लाडक्या बाप्पाचे स्वागत केले. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गुलाल उधळीत ढोल ताशाच्या निनादात विघ्नहर्ता बाप्पाचे आगमन झाले. जामोदात घरोघरी व गावात दहा सार्वजनिक गणेश मंडळांनी बाप्पा गणरायाची मोठ्या उत्साहात स्थापना केली असून यामध्ये जामोद येथील माळी खेल भागातील पाण्याच्या टाकीजवळ श्री अष्टविनायक गणेश मंडळ, पेठ भागातील रायगड गणेश मंडळ, सुनगावेस भागातील श्री ओम गणेश मंडळ, लोणखेल भागातील संभाजी गणेश मंडळ, छत्र शहाजी गणेश मंडळ, शिवापूर भागातील लोकमान्य गणेश मंडळ व जय महाराष्ट्र गणेश मंडळ, माळीखेल भागातील जय बजरंग गणेश मंडळ व बाल गणेश मंडळ, डोंगरवेस भागातील सिंहगड गणेश मंडळ अशा एकूण दहा ठिकाणी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात लाडक्या गणरायाची स्थापना करण्यात आली. दहा दिवस चालणाऱ्या या उत्सवादरम्यान संवेदनशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या जामोद गावात जळगाव जामोदचे ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Nagesh Mohol, A S I Irfan Shaikh यांच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.